आम्ही घराणेशाहीच्या विरोधात आहोत असं प्रत्येक नेते ठासून सांगतात, मात्र प्रत्यक्षात स्वतःच्या घरातल्यांना आणि मुलांना राजकारणात सेटल करण्यासाठी जीवाचं रान करतात, देव पाण्यात ठेवतात. आता असंच अत्यंत धक्कादायक चित्र पाहायला मिळते ते पुणे आणि पिंपरी-चिंचवड महापालिकेत. पाहूयात पुण्याच्या घराणेशाहीचा स्पेशल report. सतरंजा घाला, रॅली काढा, पक्षाचे झेंडे दिवसभर हिंडवा आणि केसेस अंगावर घेऊन देशोधडीला लागा, कारण कार्यकर्त्यांनो तुमच्या पदरात हेच पडणार आहे. नेते बनायची स्वप्न काही पाहू नका, कारण तो हक्क तो मान तुमच्या सन्माननीय नेत्यांच्या घरातल्यांचा आणि मुलाबाळांचा आहे. वर्षानुवर्ष पक्षांसाठी झटणारे कार्यकर्ते कामाच्या जोरावर यंदा आपलं ticket फिक्स म्हणून कामाला लागलेत, पण नेत्यांना तर आपल्या मुलाबाळांचं राजकीय करिअर सेट करायचं. मग अशा वेळी या निष्ठावान कार्यकर्त्यांना दुधात पडलेल्या माशीसारखं बाजूला करायचं, असं भयंकर चित्र आता सगळीकडे दिसू लागलं. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये महापालिकेत जवळपास 20 नेत्यांच्या मुलांना निवडणुकीच्या रिंगणात उतरायचंय. हे शाही इच्छुक उमेदवार कोण आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कुणाल टिळक, दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचा मुलगा. स्वरदा बापट, दिवंगत खासदार गिरीश बापट यांची सून. राघवेंद्र मानकर, माजी उपमहापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष दीपक मानकर यांचा मुलगा. रुपेश मोरे, माजी नगरसेवक आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांचा मुलगा. करण मिसाळ, आमदार आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचा मुलगा. हर्षवर्धन मानकर, माजी उपमहापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष दीपक मानकर यांचा मुलगा. सुप्रिया कांबळे, विद्यमान आमदार सुनील कांबळे यांची कन्या. प्रणव धंगेकर, शिवसेना महानगर प्रमुख आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचा मुलगा. सुरेंद्र पठारे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे विद्यमान आमदार बापू पठारे यांचा मुलगा. प्रियंका शेंडगे, माजी उपमहापौर सरस्वती शेंडगे यांच्या कन्या. हेमंत बागुल, माजी उपमहापौर आणि पुणे महानगरपालिकेत तब्बल 11 वेळा नगरसेवक राहिलेल्या आबा बागुल यांचा मुलगा. चेतन टिळेकर, भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचा भाऊ. ईशान तुपे, राष्ट्रवादी काँग्रेसचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार चेतन तुपे यांचा मुलगा. मयुरेश वांजळे, मनसेचे दिवंगत माजी आमदार रमेश वांजळे यांचे पुत्र. महेश पुंडे, भाजप नेत्या आणि माजी नगरसेविका कालिंदा पुंडे यांचा मुलगा. गिरिराज सावंत, माजी मंत्री आणि आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा. आता पिंपरी चिंचवडमधले शाही इच्छुक कोण आहेत हेही पाहूयात. जयदीप खापरे, भाजपच्या विधान परिषदेच्या आमदार उमा खापरे यांचा मुलगा. विश्वजित बारणे, शिंदे सेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांचा मुलगा. सिद्धार्थ बनसोडे, विधानसभेचे उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडे यांचा मुलगा. अनुराधा गोरखे, भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांच्या मातोश्री.
कुशाग्र कदम, राष्ट्रवादीच्या माजी महापौर मंगलाताई कदम यांचा मुलगा. उषा वाघेरे, ऋषिकेश वाघेरे, नव्याने भाजपमध्ये घरोबा केलेले महापौर संजोग वाघेरे पाटील यांची पत्नी आणि मुलगा. विक्रांत लांडे, भोसरीचे प्रथम आमदार विलास लांडे यांचा मुलगा. तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांची ही यादी तर फक्त झाकी आहे. संपूर्ण राज्यातलं चित्र तर याहून धक्कादायक आहे. ही घराणेशाही राजकीय करिअर घडू पाहणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा बळी घेणारी ठरतीये.
खरं तर राजकीय नेत्यांच्या मुलांना राजकारणामध्ये यायला कुठलाही प्रतिबंध नाही. त्यांनी खरोखर त्यामध्ये आलं पाहिजे, मात्र त्यासाठी त्यांनी 5-10 वर्षे जनतेसाठी योगदान दिलं पाहिजे, जनतेमध्ये मिसळून काम केलं पाहिजे, त्यांना त्या जनतेला उत्तरदायी राहिलं पाहिजे आणि अशा प्रकारचं काम केल्यानंतर त्यांना पुढं जर आणलं तर ते योग्य आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. मात्र अचानक निवडणुका लागल्या की खासदाराचा मुलगा म्हणून, आमदाराचा मुलगा म्हणून, महानगरपालिकेच्या मोठ्या पदाधिकाऱ्याचा मुलगा म्हणून किंवा नगरसेविकेचा पती म्हणून किंवा नगरसेवकाची पत्नी म्हणून किंवा भाऊ म्हणून, मुलगा म्हणून अशा प्रकारे अचानक निवडणुकीच्या रिंगणात कोणाला उतरवणं आणि त्या माध्यमातून त्या विभागामध्ये 10-10, 20-20 वर्षे पक्षाच्या सतरंजा उचलणारे, पक्षाचे झेंडे लावणारे, पक्षांच्या आंदोलनामध्ये सहभागी होणारे, पक्षांची विचारधारा तळागाळामध्ये पोहोचवणारे अशा जे कार्यकर्ते आहेत पक्षाचे, त्या कार्यकर्त्यांचा बळी देऊन त्या ठिकाणी राजकीय पक्षांचे हे पदाधिकाऱ्यांची मुलं आणि नातेवाईक निवडणुकीत उमेदवार म्हणून आणणं हे लोकशाहीसाठी घातक आहे.
महाराष्ट्रात राजकारण पूर्वी 27 घराण्यांच्या ताब्यात होतं, आता त्याची सुधारित आवृत्ती पाहायला मिळते. पार्टी विथ डिफरन्सचा नारा देणारी भाजपही याला अपवाद नाही.
भाजपची परिस्थिती कशी आहे, लोका शिकवे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण आहे. ते सांगतात घराणेशाही नाही, पण केंद्रात सुद्धा आहे, राज्यात सुद्धा आहे. पुण्यामध्ये पाहिलं तर पुण्यात तीच परिस्थिती आहे, पिंपरी चिंचवडमध्ये खासदार, आमदार, नगरसेवक त्यांना त्यांची पत्नी, त्यांची मुलं, त्यांचे भाऊ हे सगळ्यांना राजकारणामध्ये आणायचं आहे. आणि ही घराणेशाही फार चालत आलेली आहे महाराष्ट्राच्या राजकारणावरती. जसं काँग्रेसच्या काळामध्ये एक साधारण 27 घराणी राज्य करत होती, त्याची आता सुधारित आवृत्ती आहे. भाजप हा पार्टी विथ डिफरन्स म्हणत होतो आपण, तसं काय राहिलं, पार्टी विथ डिफरन्स झालेला. आता भाजपमध्ये पुरेपूर सगळी काँग्रेस आलेली आहे, त्यामुळे भाजपच्या रक्तामध्ये ते हिंदुत्व वगैरे हे जे म्हणतात ना, ते सगळे फरगेट, ते एक आवरण झालेलं आहे.
घराणेशाहीवर टीका होत असली तरी विधानसभेचे उपसभापती अण्णा बनसोडे यांचा मुलगा सिद्धार्थ यांच्या मते घराणेशाहीमुळे आम्हाला जास्त संघर्ष करावा लागतो. आम्हीही काम करतोय, त्यामुळे मी निवडणूक लढणार आणि जिंकणार असं म्हणतोय.
असं बघायला गेलं तर तसं तर काही नाही आहे. घराणेशाही असल्यामुळं तर जास्त संघर्ष करावा लागतो आमच्यासारख्यांना, म्हणजे मी झालं किंवा इतर कोणी नेत्यांचे जरी मुलं असले तरी. आणि तसं बघायला गेलं तर आमच्यासाठी कार्यकर्त्यांवर म्हणजे संघर्ष किंवा त्यांच्या ticket कापलं जातं हे सगळं चुकीची बातमी असते. कारण की असं तो म्हणजे कदाचितच होऊन देत नाही आम्ही, कारण की पक्षाच्या वर पण आमच्यावर पण कोणतरी असतं. उद्या आमचे नेते अजित पवार साहेब आहेत, ते पण बघतात ना कोणाचं काम कसं आणि त्या ह्याच्याने ते ticket देतात.
पण दुसरीकडे पक्षासाठी झटणारे कार्यकर्ते आमचा बाप आमदार खासदार नाही म्हणून आम्ही निवडणूक लढवायची नाही का असा सवाल करतायत.
तो आज आपण पाहिलं गेलं ते अख्ख्या राज्यभरात घराणेशाही सुरू आहे की एखाद्या आमदाराचा मुलगा येणार, तो उभा राहणार. मग माझ्यासारखा एखाद्या तरुण कार्यकर्ता जो आजपर्यंत एखाद्या झोपडपट्टीमध्ये त्याच्या माझ्यासारख्या मुलाचा गांधीनगरमध्ये जन्म झाला, गांधीनगरसारख्या झोपडपट्टीत जन्म झाला, त्याचं शिक्षण महानगरपालिकेच्या शाळेत झालं, त्याचे वडील आजही रिक्षा चालवतात. मग एखाद्या रिक्षा चालकाचा मुलगा जो आज उच्च शिक्षित आहे, तो बाकीच्या सगळ्या गोष्टींनी सक्षम आहे, परंतु फक्त तुमचे वडील आमदार आहेत किंवा तुमचे वडील खासदार आहेत एवढाच एक क्रायटेरिया घेऊन तुम्ही ज्यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात उतरता तर त्यावेळेस कुठेतरी वाटतं की ही व्यवस्था माझ्यासारख्या एका तरुणावर, एका उमेदवारावर अन्याय करते.
एकूणच काय तर मनी आणि मसल पॉवर पुढे सर्वसामान्य कार्यकर्त्यांची किंमत किस झाड की पत्ती अशी झाली. Ashwini Satodoke, LS Marathi, Pune.